काही दिवसांपूर्वी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं एक विधान पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्या विधानामध्ये त्यांनी सांगितले की महाराष्ट्रात कुठल्याही परिस्थितीमध्ये त्रिभाषा सूत्र लागू होणारच. एकीकडे दोन्ही ठाकरे बंधूंचा हिंदीला असलेला विरोध, सरकारनं रद्द केलेला जी आर, जी आर नंतर आणलेली नवीन नरेंद्र जाधव यांची कमिटी, हा सगळा मुद्दा चालू असताना भाजपचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं विधान पुन्हा एकदा चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. भारतीय जनता पक्ष कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदी ही भाषा महाराष्ट्रात लागू करणार का, असाच सवाल पुन्हा उपस्थित होतोय. परंतु या सर्व पार्श्वभूमीमध्ये भाजपचा फायदा व्हावा यासाठी राज ठाकरेंची भूमिका ही मराठीची आहे आणि हिंदी विरोधाची आहे असं देखील काही जणांचं मत आहे. नेमकं काय आहे त्या मागचं तथ्य? खरंच मराठी विरुद्ध हिंदी या वादामध्ये खरा फायदा हा भारतीय जनता पक्षाचा आहे का? पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मंडळी, सर्वात आधी महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्र हे लागू करू नये यासाठी जो जी आर आलेला होता, म्हणजे आधी जी आर आणला, त्या जी आरच्या विरोधात महाराष्ट्रभर आंदोलनं झाली. मुंबईमध्येच दीपक पवारांच्या नेतृत्वामध्ये एक चळवळ उभा राहिली. मराठी भाषा आणि हिंदी मराठी भाषेच्या साठी आम्ही लढतोय अशा पद्धतीचा एक लढा उपस्थित झाला आणि त्यानंतर पाच जुलैला या संदर्भातला एक मोठा मोर्चा होणार होता, परंतु तत्पूर्वीच सरकारने आपला जी आर जो आहे तो मागे घेतला. जी आर मागे घेताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं की महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्र लागू करावं की नाही यासाठी नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती काम करेल आणि त्या समितीचा रिपोर्ट आल्यानंतर आपण ठरवूयात की महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्र असावे की नसावं. परंतु तत्पूर्वी जे सगळे काही आंदोलन झालं त्या आंदोलनांच्या मध्ये जर आपण पाहिलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका ही मराठी भाषेसाठीची भूमिका होती. त्यांनी स्पष्ट केलं की महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारे हिंदीचं अतिक्रमण आम्ही सहन करणार नाही, हिंदी सक्तीची करणं, मराठीला दुय्यम लेखणं अशा पद्धतीची भूमिका जर सरकार घेणार असेल तर सरकारने लक्षात घ्यावं, त्यांच्याकडे विधान भवनात सत्ता आहे परंतु आमच्याकडे रस्त्यावर सत्ता आहे. अशा पद्धतीनं सरकारला एक प्रकारचं आव्हान जे आहे ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी दिलेलं होतं. परंतु या सर्व पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसातल्या सगळ्या घटनाक्रम पाहिला तर गेल्या काही दिवसांमध्ये माध्यमामध्ये एक नरेटिव्ह हिंदी माध्यमामध्ये विशेषतः तो चालवला गेलेला आहे, तो म्हणजे मराठीवाले जे आहेत, विशेषतः मनसेवाले जे आहेत ते हिंदी भाषिकांना मारहाण करतायत, हिंदीचा द्वेष ठाकरे करतायत आणि हिंदी बोलणाऱ्यांना ते मारतायत. अशा पद्धतीचा नरेटिव्ह जो आहे तो सर्व देशभरामध्ये हिंदी भाषिकांमध्ये माध्यमांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आहे तो सगळीकडे रुजवला जातो आहे. आणि हा नरेटिव्ह रुजवण्यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका करतायत ते म्हणजे भारतीय जनता पक्ष. एका पद्धतीनं जर आपण पाहिलं तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन हजार एक ते दोन हजार अकरा या काळामध्ये दहा लाख हिंदी भाषिकांची लोकसंख्या जी आहे ती होती. आता ती वाढल्याची शक्यता आहे. जवळपास तीस ते चाळीस टक्के इतका समाज जो आहे तो हिंदी किंवा मराठी न बोलणारा समाज आहे असं देखील बोललं जात आहे. अशा पद्धतीमध्ये, अशा कालखंडामध्ये जर मनसे आणि शिवसेना युबीटी सारखे पक्ष फक्त मराठीचा मुद्दा करत असतील तर त्यांना हिंदी द्वेष्टे अशा पद्धतीचा फ्रेमिंग करून त्यांना त्या प्रतिमेमध्ये बसवून त्यांना हिंदी भाषिकांच्या मतांच्या विरोधात त्यांना टाकण्यात येत आहे. त्यांना हिंदी द्वेष्टे अशा पद्धतीचं मतदान त्यांच्या बाजूनं, त्यांच्या बाजूचा एक नरेटिव्ह जो आहे तो तयार करण्यात येतो आहे. सध्याला जर अशाच नरेटिव्ह पुढचे तीन महिने कायम राहिला तर ठाकरेंची जी प्रतिमा आहे, ज्या पद्धतीची सध्याची त्यांची प्रतिमा आहे की ते मराठीसाठी लढतायत पण ते हिंदी द्वेष्टे आहेत, त्यांनी त्यांचा हिंदी भाषिकावर त्यांना राग आहे, अशा पद्धतीचा नरेटिव्ह जो सध्या सेट केलेला आहे त्या नरेटिव्हचा फायदा हा भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. म्हणून राज ठाकरे यांनी गेल्या काही दिवसात घेतलेली जी भूमिका आहे, अगदी मीरा भाईंदरचं कालचं त्यांचं भाषण जर आपण पाहिलं त्यामध्ये त्यांनी घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिकांच्या माध्यमातून जरी ते मराठीसाठीची भूमिका घेत असतील, जरी ते मराठीसाठी लढताना आपल्याला पाहायला मिळत असतील, परंतु भारतीय जनता पक्षाचा सायबर I T sale जो आहे तो जर आपण पाहिला तर त्या माध्यमातून एक नरेटिव्ह स्पष्ट केलं जात आहे. ते नरेटिव्ह म्हणजे राज ठाकरे हे हिंदी विरोधी आहेत आणि राज ठाकरे हिंदी विरोधी आहेत म्हणून त्यांची जी भविष्यात हो युती होईल असं म्हणतायत की उद्धव ठाकरेंसोबत ते भविष्यात सोबत येतील, तर ते उद्धव ठाकरे सुद्धा हिंदी विरोधी आहेत. मुंबईमध्ये राहणारा हिंदी मतदार हा ठाकरेंपासून तोडायचा आणि भाजपच्या जवळ आणायचा, तिथला मुद्दा हा विकासाचा न करता तो भाषिक द्वेष निर्माण करणं, एकमेकांच्या विरोधात मराठीच्या समोर हिंदी भाषिकांना उभं करणं आणि त्या तोडफोडीच्या राजकारणातनं, फोडा आणि राज्य कराच्या राजकारणातनं या मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवणं हे भारतीय जनता पक्षाचं ध्येय असल्याचं अनेक लोकांचं म्हणणं आहे. परंतु यात सत्य किती हे येणाऱ्या काळात कळेलच. पण मंडळी, जो काही आरोप सध्या राज ठाकरेंवर होतोय त्या आरोपात सत्य किती आहे आणि खरंच मराठी विरुद्ध हिंदी हा जो काही वाद सध्या रंगवला जातोय या वादाचा फायदा भारतीय जनता पक्षाला होईल का, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maharashtra bhumi च्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.